नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर छोट्या मुलींचा हा ब्लाऊज आहे, वन टक्सवाला, 1 ते 2 वर्षाचा मापाचा आहे. हा 3-4 वर्षाच्या मुलीलाही होऊ शकतो. तर ह्याची पूर्ण कपड्यावरती डायरेक्ट मी कटिंग दाखवलं आहे, अस्तर कटिंग दाखवलं आहे, कशा पद्धतीने कट केलं आहे, गळा, शोल्डर, कमर घेर, मुंडा सगळं व्यवस्थित ह्याच्यात पूर्ण सांगितलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, न स्किप करता. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. कल्पना साडी शिवली, त्याच्यावरचा हा ब्लाऊज शिवते. तर कल्पना साडीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकला आहे, हा ब्लाऊजचा नंतर टाकते, डायरेक्ट कपड्यावरती दाखवते. तुम्हाला हवं असेल तर मी लहान मुलींचं ब्लाऊजचा कटिंग पेपरवरती दाखवलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. तर ह्याची उंची रेडी आपल्याला 9 पाहिजे. तर हे 4 घडी घातलेले आहे, ह्या बाजूला ओपन आहे, इकडे आणि इकडे बंद आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्याची उंची 9 पाहिजे, तर 1 इंच वाढवून घेतलेलं आहे, 10 इंच म्हणजे कट करून घेतले. छाती ह्याची तुम्ही 20-22 पकडा, 20 छाती आहे तर तुम्हाला 5 वरती, अगर 22 असेल तर 5.5. आणि बरोबर शिलाईला किती ठेवलं तेही मी तुम्हाला दाखवते. बरोबर 1.5 इंच शिलाईला हा एक्स्ट्रा राहतो. 20-22 अंदाजे ठेवणार आहे. हे जी 1 वर्ष ते 2 वर्षाच्या मुलीला हा आरामात येऊ शकतो. तर हे आधी व्यवस्थित मी घडी घालून घेते. ह्याची सिल्क आहे त्यामुळं हातातून स्लिप खूप होतं आहे. अशी ही घडी घातली तरी चालेल. आधी जे शिवायचे ते असे शिवायचे. मी ज्यांच्याकडून थोडंफार शिकले ते अशाच पद्धतीने ब्लाऊजवरती मापं घालायचे डायरेक्ट, तेव्हा काय पेपर कटिंग ते काही नव्हतं. तर आपण शोल्डर घेऊया ह्याचा आपण 10 इंच, कारण शोल्डर हे मोठं असतं ह्याचं. आणि गळा मी मार्क करते बरोबर 1.75 इंचावरती, कारण गळा मोठा झाला की ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही लहान मुलींचा. आणि समोरचा गळा आपण 4 इंच घेऊया आणि हा चौकोन करायचा आहे. तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती आखू शकता, पण आधी हे आखून घेऊया. मी सोबत कटिंग करणार आहे. आणि मुंडा कट जो आहे तो 4.5 इंच. तुम्हाला हा मोठा वाटत असेल, तुम्ही माप घेत असेल, हे अंदाजे माप आहेत, तुम्ही कमी घेऊ शकता, पण हा व्यवस्थित होईल. ह्याला मुंडा कटला काही शेप ते द्यायचं नसतं, त्याच्यामुळे मी डायरेक्ट कटिंग करून घेते ह्याचा. आता मी तुम्हाला दाखवते. आणि ह्याचा सेम अस्तर कट करून घ्यायचा आहे. कधीही ब्लाऊज कटिंग करताना अगर तुम्ही ह्याच्यावरती डायरेक्ट करणार असतील तर 4 पदर जे आहेत ते व्यवस्थित घ्यायचे आहेत. उंचीमध्ये 1 इंच वाढवलं मी. तुम्हाला अगर शिवण्यामध्ये वाटत असेल की तुमच्याकडून खूप असं जास्त हे होत असेल म्हणजे शिलाईला सुरुवातीला, तर तुम्ही 1.5 इंच ठेवू शकता. हा कपडा सरकतोय त्यामुळे इथं मी हा डबा ठेवून देते. आणि हा समोरचा गळा कट करून घेते मी. हा एवढा कट करून घेतला, त्यानंतर हा असा कट करून घेते.
आणि मागचा गळा मी कमी घेणार आहे, कारण ह्याला मोठा गळा चालत नाही मुलींना, शक्यतो उतरतो तो गळा. हा मागचा गळा आणि शोल्डर ह्याला सरळच कट करते मी, क्रॉसमध्ये नाही, हे लक्षात घ्या. हां, कारण लहान मुलींना क्रॉसमध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, पण विदाऊट क्रॉस चांगलं येतं. आणि हे समोर बटन करायचे की मागे बटन करायचे तेही तुमच्यावरती आहे. शक्यतो सगळेजण पुढे बटन करतात आणि डिझाईनचं असेल तर मागे बटन करतात. मी पुढे बटन करणार आहे. हे फक्त एक टक्के येतं ह्याला, एक टक्के इथं एकच टक्स येतं ह्याला, काही जास्त नाही. हे जसं आहे तसंच तुम्हाला हे करायचं आहे, शिवून घ्यायचं, हे अस्तर कट करायचं आहे. आता इथे शिवण्यामध्ये इतकं गेल्यामुळं शोल्डर 2.5 इंचच निघते, त्यामुळं हा व्यवस्थित बसतो. कधी कधी तुम्हाला डाऊट येत असेल, मुलगी हेल्दी किंवा बारीक असेल तर तुम्ही त्यांच्या अंगावरती माप घेऊ शकता. हा कटिंगचाच फक्त व्हिडिओ असणार आहे, शिलाईचा व्हिडिओ मी वेगळा टाकणार आहे, कारण खूप कन्फ्यूज होतं शिलाई आणि व्हिडिओ ह्याचा टाकला की ब्लाऊजचा. परत एकदा मी सविस्तर तुम्हाला सांगते. पेपर कटिंग पण दाखवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, खूप जुना व्हिडिओ आहे. तर उंची जी होती आपली, उंची आपल्याला रेडी हवी आहे 9 इंच, तर किती घेतला हा 10 इंच. छाती दोन्हीही माप ह्याच्यात सांगितले 20 आणि 22. 20 असेल तर 5 वरती मार्क करायचं, 22 असेल तर 5.5 वरती. मी जसं 22चाच माप घेणार आहे त्याच्यामुळे 22 घेणार. आणि पुढे तुम्हाला शिलाईला 1.5 इंच बरोबर ठेवलं आहे. तुम्ही जास्त 1.5 इंच तर ठेवा, कमीत कमी 1 इंच ठेवा, जास्तीत जास्त 1.5 इंच, त्याच्यापेक्षा जास्त ठेवण्याची गरज नाही. गळा कट जो आहे तो बरोबर 1.75 वरती केला आहे. समोरचा गळा मी घेतला आहे बरोबर 4 इंच आणि पाठीमागचा गळा घेतला आहे मी बरोबर 2.5 इंच. गळा पाठीमागचा कमी घेतला आहे आणि मुंडा कट घेतला आहे तो 4.5 इंच. 4.5 इंचावरती नॉर्मल जो आपण सेप देतो असा सेप देतो. शिवताना पण बऱ्याच ह्याच्यामध्ये हे करायचे आहेत, का म्हणजे गोष्टी शिवताना पण ह्याच्यामध्ये चेंजेस करावं लागतात. आत्ता हे जे मुंडाकडचं निघालं ना, हेही सांगते तुम्हाला, हे मुंडाकडची जी बाजू निघाले हे तर आपल्याला हुक आणि बटनला होईल, हेही लक्षात ठेवायचं की पट्ट्या कशा वापरतात. आता स्लीव कट करून घेऊया. स्लीव कटिंग करून घेते. स्लीव अंदाजे मी माप घेतलेला आहे छातीचा चौथा भाग, छाती आपण पकडूया 20, त्याचा चौथा भाग 5 आणि शिलाईसाठी 1 इंच. हा व्यवस्थित बसतो माझ्या अंदाजे तरी, मी जे काही शिवते त्याच्या ह्याच्यानुसार. आणि स्लीवची उंची घेणार आहे 4 इंच, छोटे स्लीव घ्यायचे आहेत. आणि इथून खाली जे आहे आपण 3.5 इंच पकडलं तर शिलाईला 5 इंच, 5 इंचावरती मार्क करायचं आहे. म्हणजे हा जो आहे हा भाग इकडे आणि ही माया राहणार आहे. तर इथून जे आहे बरोबर हे शिलाईसाठी पकडले तर 4.25 इंच आणि इकडेही 4.25 इंच पकडायचं आहे आणि इथे 1.5 इंच कमी करायचं आहे. तुम्ही हवं तर असा हा बॉक्स करून घेऊ शकता, त्याच्यातून 1.5 इंच कमी करायचं आहे. 1.5 इंच कमी केले की हा जो आहे हा 1 इंच जो शिलाईला मार्जिन ठेवला आहे तो एकसारखा येईल आणि हा नंतर असा ब्लाऊजला जो शेप देतो तसा द्यायचा आहे. हा मागचा झाला आणि हा समोरचा. अशा पद्धतीने हे ब्लाऊज कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला समजा अगर हा असा ब्लाऊजचा अंदाज येत नसेल तर आपला जो कट केलेला ब्लाऊज आहे ना तो ठेवायचा आणि तो ठेवून असं पाहायचं की हा बरोबर होतो का. इथे शिलाई करून घेतल्यानंतर हे एक अंदाज येतो आपणाला, तर हा बरोबर होतो. थोडासा कमी जास्त असेल तो शिलाईच्या वेळेस कट करून घ्यायचा आहे. तेव्हा स्लीव कटिंग आणि ब्लाऊज कटिंग डायरेक्ट कपड्यावरती दाखवलं मी तुम्हाला, पेपर कटिंगवरती नाही दाखवत आहे. पेपर कटिंगवरती मी ऑलरेडी दाखवलेलं आहे. आणि हे बॉर्डर असल्यामुळं मला खूप लक्ष देऊन कटिंग करून घ्यावं लागतं, कारण हे जो राहिलेला कपडा आहे त्याचंही काहीतरी वेगळं बनवायचं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित हे करायचं आहे. आणि हे फक्त ब्लाऊजलाच काट आले बाहीला, बाकी कुठेही काट वापरलेलं नाही, कारण ह्या साडीला वन सायडेड काट होते. मोठ्यांचे ब्लाऊज आणि ड्रेस साडी काही असेल तर परवडतं आहे, लहान मुलींचे शिवायला खूप छोटे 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 कटिंग करावं लागतं. हे बघा, हे स्लीव झालं. हे मी एकसारखं मागचं बाजूने हे केलं होतं आणि हे तर काय कमी जास्त झालं असेल. कपड्यावरती कटिंग करताना ह्या गोष्टी थोड्याशा होतात, तर हे कट करून घ्यायच्या आणि हे असं व्यवस्थित कटिंग झाले. ह्याचा अस्तर जसा आहे तसा कट करून घ्यायचा आहे. ह्या ह्याच्यामध्ये मी कपड्यावरती डायरेक्ट ब्लाऊज आणि स्लीव हे दोन्ही कटिंग दाखवलेलं आहे. शिलाईचा व्हिडिओ सेकंड पार्ट येईल, हा फर्स्ट पार्ट आहे. ह्याच्यात थोडंसं कमी जास्त जे झाले ते कट करून घेते मी. इकडेही थोडासा हा भाग कमी जास्त वाटतो, परत हा ठेवून घेते, कारण अस्तर हे करताना तिथे हे नाही व्हायला पाहिजे, कारण ह्याच मापाचा अस्तर सेम काढायचा आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी ब्लाऊज आणि त्याच्या पट्ट्या लहान मुलींचे आणि स्लीव कसं कट करायचं ते दाखवलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये ह्याचा सविस्तर शिलाईचा व्हिडिओ येईल. व्हिडिओ दोन पार्टमध्ये करण्याचा हा भाग आहे की जे नवीन असतील हे छोट्या छोट्या गोष्टी ह्याच्यात सांगावं लागतं. छोटासा व्हिडिओ केला तर लक्षात येत नाही बऱ्याच जणांना, जे नवीन शिकणार आहेत, जे नेहमी शिवतात त्यांना ते पटकन येतं.
0 ते हे तुम्ही वर्ष 2 वर्षापर्यंतचा हा माप अंदाजे पकडू शकता. हे शक्यतो वर्ष ते 2 वर्षाचा माप असा पकडून चाला तुम्ही. तर हा असा परफेक्ट मी कपड्यावरती डायरेक्ट कटिंग दाखवलं आहे. तर शिलाईचा व्हिडिओ हे बघा, हा फर्स्ट पार्ट कटिंगचा आहे, तर शिलाईचा पार्ट सेकंडवाला येईल. हा समोरचा जो पार्ट होता त्याचा सेम अस्तर कटिंग करून घेतले. हे 2 पार्ट होते, तर 2 अस्तर सेम कटिंग करून घेतले. एक्स्ट्रा तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता थोडंसं शिलाईच्या ह्याच्यामध्ये. मी जसं आहे तसंच मी हे करून घेतले. त्याच्यानंतर स्लीवचेही दोन्हीही अस्तर मी कटिंग करून घेतले. जिथं मला अस्तर कमी पडलं तिथं जॉईंट मारलं, कारण हा कपडा माझ्याकडे अस्तरचा कमी होता तर जॉईंट दिलं आहे. हे झालं स्लीवचं, हे तुम्ही असं पाहू शकता. स्लीव मी काढून वापस परत दाखवते तुम्हाला. खूप सोप्या पद्धतीने असं हे कटिंग केलेलं आहे, डायरेक्ट कपड्यावरती तुम्हाला दिसतं. हे झालं स्लीव. त्यानंतर हा जो पार्ट आहे बॅक पार्ट आहे मेन, आणि त्याचं हे अस्तर, ह्यालाही जॉईंट करून घेतलं आहे, कारण आत्ता कटिंगला घेतलं त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्याचा अस्तर नाही आहे, तर जॉईंट आत अस्तरला चालू शकतं आहे. अशा पद्धतीने कटिंग मेन कपड्यावरती, त्यानंतर जसा कपडा आहे तसाच ठेवून मी अस्तर कट करून घेतलं आहे. तर लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ पाहत जा, तुमच्या लक्षात येईल. आत्ता शिलाईचा व्हिडिओ मी ह्याच्यानंतर टाकणार आहे सेकंड पार्टमध्ये. व्हिडिओमध्ये परत परत बऱ्याच गोष्टी मी सांगत आहे ह्यासाठी की तुमच्या लक्षात राहत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि काही तुम्हाला ह्याच्यात समजलं नसेल तर तेही विचारा. हे 0 ते 2 वर्षाचा मापाला हा चालेल, हेही मी तुम्हाला सांगते. आणि ह्याच्यामध्ये फक्त समोर टक्स आणि पाठीमागे एक एक टक्स असतात, म्हणजे पाठीमागे हे 2 टक्स येतात आणि समोर एक टक्स येतो. अशा पद्धतीचा हा ब्लाऊज आहे. चालेल, आपण शिलाईच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.